अरे वेड्या, तू का काळजी करतोस? मी तुला कधीच एकटा सोडलं नाहीये आणि सोडणार सुद्धा नाही. खूप दिवसांपासून तू एका उत्तराची वाट पाहत होतास ना? आज मी स्वतः तुझ्याशी बोलायला आलो आहे. हा व्हिडिओ तुझ्यासमोर सहज आलेला नाही. तुझ्या आयुष्यात जो आनंद मी पाठवत आहे त्याची ही पहिली पाऊलखूण आहे. तू गेल्या काही दिवसांत खूप कष्ट केलेस, पण कोणाला काही बोलला नाहीस. तुला वाटलं मी दुर्लक्ष करतोय? नाही बाळा, मला एका भक्ताची गोष्ट आठवतीये जो तुझ्यासारखाच संकटात सापडला होता. त्याच्या खिशात दमडी नव्हती आणि पदरात फक्त दुःख होतं. लोकांनी त्याला नाकारलं तेव्हा तो रडत माझ्या फोटोसमोर येऊन बसला. तो फक्त एवढंच म्हणाला, स्वामी, आता तुम्हीच काय ते बघा. मी त्याच्या श्रद्धेची परीक्षा घेतली, पण त्याला कधीच पडू दिलं नाही. हळूहळू त्याच्या आयुष्यातील अंधार दूर झाला आणि अनपेक्षित ठिकाणाहून त्याला मदतीचे हात मिळाले. आज तो सुखात आहे, कारण त्याने धीर सोडला नाही. बाळा, तुझी स्थितीही आज तशीच आहे. तुला वाटतंय की मार्ग बंद झालेत, पण मी तुझ्यासाठी सुखाचे नवीन दरवाजे उघडले आहेत. आता तुझ्या कष्टाचं फळ देण्याची वेळ आली आहे. तुझ्या आयुष्यातला कठीण काळ आता संपला आहे हे आज मनाशी पक्क कर. यश मिळताना नेहमी पाय जमिनीवर ठेवावे लागतात हे विसरू नकोस. मी तुला अनेक संकेत दिले, आता तरी डोळे उघडून आजूबाजूला बघ. तुझ्या घराचा उंबरा ओलांडून आज भाग्याची माऊली आत येत आहे. संकटात हसणारा माणूस मला सर्वात जास्त प्रिय असतो. तुला काहीही सांगायचं असेल तर आज माझ्याशी कमेंटमध्ये मोकळेपणाने बोल. मी तुझं प्रत्येक अक्षर आणि प्रत्येक भावना वाचत आहे. जर तुझा माझ्यावर आणि माझ्या या शब्दांवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये हो स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असं नक्की लिही. BhiuNakosMiTujhyaPathishiAhe.
श्री स्वामी समर्थ.